नमस्कार, आज मी तुमच्या सर्वांसाठी अतिशय स्पेशल अशी मासवडीची रेसिपी घेऊन आली आहे. अगदी चविष्ट मसालेदार असा हा पदार्थ आपण इथे करून बघणार आहोत. सो रेसिपी तुम्ही लास्टपर्यंत बघा. यासाठी मी काही खडे मसाले आणि तीळ खसखस घेतलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही काही खडे ठराविक खडे मसाले घेतले, खिसलेलं खोबरं घेतलं आहे, त्यानंतर कांदा, लसूण आणि कोथिंबीर. सर्वप्रथम आपण इथे सुका मसाला जो आहे तो भाजून घेणार आहोत. इथे मी खोबरं भाजून घेतलं, त्यानंतर तीळ, खसखस, धणे, जिरं हे सगळं भाजून घ्यायचं छान. लसूण घालायचा, लसूण पण छान असा ब्राऊन रंगात होऊ द्यायचा. कांदा पण व्यवस्थित परतून घ्यायचा. कांद्यामध्ये मी प-, थोडंसं मीठ घातलं, आपला कांदा लवकर गोल्डन रंगाचा व्हावा म्हणून मी इथे थोडंसं भाजून घेतला. आता हे जे भाजलेलं आपण जे आहे ते मिक्सरवर वाटून घ्यायचं मसाला छान असा. अगोदर सुका मसाला मी वा-, वाटून घेतले पहिले अगोदर, नंतर मग कांदा घातलाय. कांदा घालून पण आपण असं छान हे मिक्स करून बारीक करून घेतलेलं आहे. सो यानंतर आपण इथे हा मसाला घेतला, त्यामध्ये थोडंसं मी गरम मसाला, गोडा मसाला आणि मीठ घालून घेतलं आणि लाल तिखट घालायचं, थोडंसं लिंबू पिळलं इथे आपण आंबटपणा येण्यासाठी. आता इथे मी बेसनचं हे कणिक भिजवून घेतलं, तर त्यामध्ये फक्त मीठ आणि लाल तिखट आणि हळद घातले आणि हे छान घट्टसर मळून असे लाटून घेतलं. त्यानंतर हा मसाला यावर स्टफ करून असा रोल करून घ्यायचा आणि रोल केलेला जो आहे तो दोन भागामध्ये कट करून मग आपण वाफवायला ठेवायचा आहे. हा इडलीच्या भांड्यामध्ये इथे मी हा असा वाफवून घेणार आहे. आपल्या ज्या मासवड्याचं अगदी इझी आणि सोप्या पद्धतीने झटपट होणारी रेसिपी आहे. आता हे आपण इथे तेल ठेवलंय ग्रेव्हीसाठी. ग्रेव्ही करायची आहे, यासाठी मोहरी घातलं, जिरं घातलं, त्यानंतर लसूण घालायचं, थोडंसं हिंग घातला आणि आवडीनुसार आपल्याला पाहिजे तुम्ही मसाले पाहिजे ते घालू शकतात. आता इथे हळद आणि लाल तिखट पण घालून घ्यायचं. छान असं थोडासा काळा मसाला घातलाय मी. त्यानंतर गरम मसाला, गोडा मसाला पाहिजे तसं आवडीनुसार तुम्ही घालायचं. आणि जो आपण मी वाटलेला मसाला जो होता तो यामध्ये छान असा तेल सुटूस तर परतून घ्यायचा, अगदी झटपट असा छान. आणि चवीनुसार मीठ घालायचे.
थोडंसं पाणी घालून छान शिजवून घ्यायचा हा ही ग्रेव्ही. आणि मग त्यानंतर हे वाफवलेले जे वडे आहेत तुम्ही बघू शकता कसं छान वाफलेलं आहे आपलं हे. आता हे आपण ग्रेव्हीमध्ये डीप करून भाकरीबरोबर ही मासवडीची रेसिपी अगदी झटपट होणारी रेडी आहे. सो तुम्ही करून बघा, अगदी सर्वजण आवडीने खातात अशी ही झटपट होणारी मासवडीची रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.